नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती या ठिकाणी मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, सरळ सेवाच्या जाहिराती या ठिकाणी येतच आहेत. फक्त गरज आहे ती निवड यादीमध्ये नाव येण्यासाठी आपल्याला अभ्यासाची गरज आहे, कष्टाची गरज आहे. जिद्द आणि चिकाटीनं पेटलेला विद्यार्थी या ठिकाणी निवड यादीमध्ये सिलेक्शन लिस्टमध्ये आपलं नाव आणू शकतो. बघा, दुसरा पर्याय नाही, अभ्यासाला एकच पर्याय, अभ्यास. तुम्हाला जर निवड यादीमध्ये नाव आणायचं असेल तर अभ्यासाला पर्याय नाही, अभ्यास एक अभ्यास, ह्याच्यापेक्षा वेगळी गोष्ट तुम्हाला या ठिकाणी तारू शकत नाही. नवीन या ठिकाणी जाहिरात या ठिकाणी लोकमत न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध झाली. R R B N T P C दोन हजार पंचवीस करता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि तब्बल एक आठ हजार आठशे पन्नास जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. मग बघा, आपण या ठिकाणी ही जाहिरात कशा पद्धतीने आहे, काय आहे, आपण या ठिकाणी बघूया. लवकर लगेच आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी आपण त्याची पदे काय आहेत, वेतन किती आहे, पात्र पात्रता काय आहे ते पण या ठिकाणी बघूया. विद्यार्थी मित्रांनो बघा, लोकमतमध्ये भारत सरकार रेल्वे मंत्रालय रेल्वे भरती मंडळ आर आर बी एस या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता यामध्ये बघा, पदवीधर आणि पदवीधरच्या विविध पदांसाठी ही नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणी पदवीधर आणि पदवीधरच्या विविध पदांसाठी ही भरती या ठिकाणी आहे. आता सूचक त्यांनी काय दिलंय, या तक्त्यामध्ये दिलेल्या नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणी जी आहेत बघा, पदवीधर आणि पदवीधरच्या खालील पदांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला या ठिकाणी गोष्ट सांगायची म्हणजे अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख आणि बघा ऑनलाईन हे जे काय अर्ज आहेत ते फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार आहेत. अर्ज करण्याची जी काय चालू होणार आहे ते एकवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करण्याची तारीख चालू होत आहे. बघा, लक्षात असू द्या. आणि नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणी अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज ठीक आहे, अर्ज करण्याची जी काय सुरुवात आहे, सुरुवात एकवीस दहा दोन हजार पंचवीस ला चालू होते. अर्ज करण्याची शेवटची तारीख वीस अकरा दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी संपणार आहे. त्यामुळे तुमची जी काही ही डेडलाईन आहे ती डेडलाईन त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. लक्षात असू द्या, वी एकवीस दहा दोन हजार पंचवीस ला अर्ज करण्याची या ठिकाणी अर्ज करण्याची तारीख चालू होते. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे वीस अकरा दोन हजार पंचवीस ला संध्याकाळी बारा वाजेपर्यंत त्या ठिकाणी तुम्ही अर्ज दाखल करू शकता. बघा, दुसरी गोष्ट, नॉन टेक्निकल लोकप्रिय जी आहेत बघा, श्रेणी पदवीधर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी अर्ज करायला चालू सुरुवात होते आणि सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस ला अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. आता इथं दोन प्रकार आहेत, पदवीधर आणि पदवीधर. पण त्याच्यामध्ये बघा नॉन टेक्निकल लोकप्रिय पदवीधर श्रेणी पदवीधर संकलन क्रमांक सहा दोन हजार पंचवीस, संकलन क्रमांक सात दोन हजार पंचवीस नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणी पदवीधर, लक्षात असू द्या. त्यानंतर बघा याच्यामध्ये कोणती पदं आहेत ते पण आपण बघणार आहेत. त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला अभ्यास करण्यासाठी जो काही कॉमन सिलेबस आहे त्या कॉमन सिलेबसवरती या ठिकाणी बॅच अनाऊन्स करतो. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे बघा, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे, अनलिमिटेड वॉच टाइम आहे. ही बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला उपलब्ध होणार आहे. बघा पीडीएफ नोट्स तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यासासाठी भेटणार आहेत. बघा इन्फिनिटी अकॅडमीचं तुम्ही ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, त्याच्यामध्ये सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती नावाने ही बॅच आहे. बघा ही बॅच तुम्ही परचेस करा आणि आपल्या अभ्यासाला एक डायरेक्शन, एक दिशा या ठिकाणी मिळवा आणि अभ्यासाला या ठिकाणी सोपा करा, तुमचा अभ्यास या ठिकाणी सोपा करा. याकरता काय करायचंय, पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही कॉल करून या बॅचबद्दल तुम्ही पूर्ण माहिती घेऊ शकता. बघा त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, हा जो काय ही जी काय बॅच ही काय ही जी आहे ही जी ॲड आहे ती ॲड या ठिकाणी कोणती पदे आहेत त्याच्यामध्ये बघा लक्षात असू द्या, मुख्य व्यावसायिक सह तिकीट पर्यवेक्षक बघा, त्यानंतर स्टेशन मास्तर, त्यानंतर मालगाडी व्यवस्थापक, त्यानंतर कनिष्ठ लेखा सहाय्यक सह टंक लेखक, बघा कनिष्ठ लेखा सहाय्यक सह टंक लेखक, त्यानंतर वरिष्ठ लिपिक सह टंक लेखक आणि वाहतूक सहाय्यक. ही जी पोस्ट आहेत ही पोस्ट नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणी पदवीधर सहा दोन हजार पंचवीस या गटामधले आहेत. आता यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जो काही पगार आहे तो मुख्य व्यावसायिक सह तिकीट पर्यवेक्षकसाठी आणि स्टेशन मास्टरसाठी बघा वेतन श्रेणी जी काय आहे पस्तीस हजार चारशे ची वेतन श्रेणी या ठिकाणी बेसिक तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर मालगाडी व्यवस्थापक, कनिष्ठ लेखा सहाय्यक सहटंक लेखक आणि वरिष्ठ लिपिक सहटंक लेखक यांच्यासाठी एकोणतीस हजार दोनशे रुपये हे बेसिक वेतन श्रेणी मिळणार आहे. बघा तुमचं वय जे आहे ते अठरा ते तेहतीस वर्ष वयोगटामध्ये तुमचा वयोगट असणं आवश्यक आहे आणि जागा आहेत पाच हजार आठशे जागा या ठिकाणी तुम्हाला याकरता मिळणार आहेत. त्यानंतर बघा सात दोन हजार पंचवीस नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणी पदवीधर पूर्व, बघा पदवीधर पूर्व पदवी पदवी पूर्व याच्यामध्ये वाणिज्यिक सह तिकीट लिपिक कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत बघा, वाणिज्य सह पदवीपूर्व आहे बघा, पदवीपूर्व पदवीच्या पेक्षा कमी पात्रता असणारा वाणिज्यिक सह तिकीट लिपिक, लेखा लिपिक सह टंक लेखक, कनिष्ठ लिपिक सह टंक लेखक आणि रेल्वे लिपिक याच्याकरता तुम्हाला जी वेतन श्रेणी आहे, वेतन श्रेणी वाणिज्य सह तिकीट लिपिकसाठी एकवीस हजार सातशे बेसिक आहे आणि त्यानंतर इतर राहिलेल्या लेखा लिपिक सह टंक लेखक, कनिष्ठ लिपिक सह टंक लेखक आणि रेल्वे लिपिकसाठी एकोणीस हजार नऊशे रुपयाचे वेतन श्रेणी या ठिकाणी बेसिक मिळणार आहे. तुमचं वयोगट आहे अठरा ते तीस वयोगटातील विद्यार्थी अर्ज करू शकतात. जागा आहे तीन हजार पन्नास. बघा विद्यार्थी मित्रांनो, आठ हजार आठशे पन्नास जागेची ही जाहिरात आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही अर्ज दाखल करू शकता. काही अडचण आलीच तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, आम्ही तुम्हाला त्याबाबत सर्व या ठिकाणी अपडेट देत राहू. बघा आता सी एन सी मध्ये सहभागी होणाऱ्या आर आर बीच्या वेबसाईट या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्या वेबसाईट तुम्ही व्यवस्थित जाऊन तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता. तर अशा पद्धतीने जी काही जाहिरात आहे त्याचे अर्ज या ठिकाणी लवकरच चालू होणार आहेत. लक्षात असू द्या, दोन गटामध्ये ही जाहिरात आहे. नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणी पदवीधर आणि नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणी पदवी पूर्व अशा दोन गटामध्ये जाहिरात असल्या कारणानं विद्यार्थी मित्रांनो जागा सुद्धा या ठिकाणी पदवीसाठी जागा पाच हजार आठशे आहेत आणि पदवी पूर्व या गटासाठी तीन हजार पन्नास जागा आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आठ हजार आठशे पन्नास जागेची ही गडगंज जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. केंद्र शासनाची जाहिरात आहे. पगार सुद्धा तुम्हाला भरपूर मिळणार आहे. त्यामुळे अभ्यास अभ्यासाची तयारी त्या ठिकाणी त्याच जोराने जोमाने करा. येणारा जो काही काळ आहे तुम्हाला या ठिकाणी सरकारी नोकरी मिळवण्यासाठी खूप लाभदायक आणि सकारात्मक असणार आहे. फक्त तुम्हाला गरज आहे अभ्यासाची. बघा डिटेलमध्ये जाहिरात जी काय आहे ती पूर्णपणे तुम्हाला विस्तृत या ठिकाणी नंतर व्हिडिओ येणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी ही जाहिरात या ठिकाणी आली, ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवली एक आनंदाची बातमी म्हणून. तर डिटेलमध्ये जाहिरात विश्लेषण या ठिकाणी मी नंतर करून देईल. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.